मित्रांनो, मी एका इन्शुरन्सच्या सर्वेबद्दल बोलणार आहे. हा सर्वे मी कुठेतरी ऐकलेला आहे. किती खरा आहे किती खोटा आहे हे मला माहीत नाही. मला फक्त फार अप्रोच झाला माझ्या हार्टला आणि खूप वर्षांपूर्वी ऐकलेला आहे. त्यातले बरेचसे आकडे मागे पुढे होतील, बट मला हे फार प्रकर्षाने हा जो सर्वे तुमच्यापुढं मांडावा वाटला म्हणून मी हा घेऊन आला. हा जो सर्वे सर्वे जे काही होतात ना, ते काय होतात, हजार दोन हजार पाचशे लोकांना घेतलं जातं, आयडियली त्यांना विचारलं जातं, त्यातनं ते माहिती गोळा केली जाते आणि ती पुटअप केली जाते, असं माझी जी काही माहिती आहे त्याच्यानुसार. तर हे शंभर टक्के खरं असेल असं काही माझं मत नाही आहे, पण तुम्हाला जर पटतंय तर एक्सेप्ट करायला काही हरकत नाही असं मला वाटतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा जो सर्वे तो असं म्हणतो की जगामध्ये जी लोक गरीब आहेत त्यामधले बावन्न लोक, पन्नास टक्के लोक हे गरीब आहेत इन्शुरन्स नसल्यामुळे. आता किती खरं किती खोटं हे न बाजूला ठेवूयात, पण त्याचे जे काही DISCLAIMER मी ऐकले होते ते मी इकडं आकड्यात म्हणजे इथं आणण्याचा प्रयत्न केलाय आणि ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न मी इथं करतोय. खरं खोटं तुम्ही ठरवा, खोटं जरी असलं तरी सुद्धा हे अपील होतंय का बघा, आणि हे अपील झालं तर मला वाटतं खूप साऱ्या गोष्टी जे प्रॉब्लेम आहेत ते सुटू शकतात. According to survey of fifty percent people are poor in this world because of they don't have or had insurance. त्यांच्याकडे इन्शुरन्स नव्हता म्हणून त्यांच्या घरात गरिबी आली. तर त्याचे जरा डिटेल्स असे आहेत की डेथ इन्शुरन्स नसल्यामुळे जगामध्ये दहा टक्के लोक गरीब आहेत. आता म्हणजे याच्यामध्ये असा अर्थ आहे असा की बुवा कर्त्या कमवत्या व्यक्तीचं निधन झालं उमेदीच्या काळात, कर्त्या काळात, मग त्याला ते घरचे जे आहेत ते त्यांचं त्याच्याकडे टर्म इन्शुरन्स नव्हता आणि मग काय झालं की बायकोला धुनी भांडी करायला लागले आपल्या भाषेत, मराठी भाषेत, आणि पोरांना बुवा चहाच्या दुकानात कामाला जायला लागलं आणि मग त्यांना योग्य एज्युकेशन नाही मिळालं, योग्य एज्युकेशन नाही तर योग्य शिक्षण नाही, योग्य पगार नाही मिळाला, अर्निंग नाही करता आलं आणि मग त्यांना पण पुढच्या त्यांच्या म्हणजे मुलं आहेत त्यांना चांगलं शिक्षण नाही देता आलं, कारण ते यांना नव्हतं चांगलं शिक्षण, मग कमाई चांगली नाही, मग त्यांना त्यांच्या पोरांना पण शिक्षण नाही चांगलं देता आलं आणि मग ती गरिबी आहे ना त्यांच्या घरात कन्सिस्टंटली राहिली. म्हणजे डेथ इन्शुरन्स नसल्यामुळे ही जी फॅमिली आहे ती गरीब झाली आणि कदाचित त्यांना सर्व्हाइव्ह नाही करता आलं. खरं तर जे करता व्यक्ती असता, जिवंत राहिला असता, तो चांगले अर्निंग करत होता आणि त्यांनी मुलाबाळांना सांभाळलं असतं, शिकवलं असतं आणि ते फॅमिली चांगली श्रीमंत राहिली असती. बट यांनी एक तर जगलाही नाही आणि दुसरं फॅमिलीसाठी इन्शुरन्स काढूनही ठेवला नाही. बघा, आपली लहान मुलं आहे ज्यांच्यावरती जीवापाड आपण प्रेम करतो, आपण जर उद्याच्याला नसू तर काय होणार त्यांचं भविष्याचं, विचार करण्याच्या गोष्टी आहेत. दुसरं मला असं म्हणायचं आहे की मी आता टेंटेटिव्हली फॉर्टी टू इयर्स माझं वय आहे आणि आम्ही आहे ना दहावीला एक पंचवीस एक मुलं होतो एका वर्गामध्ये, त्यातले आत्तापर्यंत चार लोकांची डेथ झाली आहे जे मला माहीत आहे. बाकीचे सगळे संपर्कात नाही आहेत, पण एक सात आठ बारा पंधरा लोक जे संपर्क, त्यातले चार लोकांची डेथ झाली आहे पुण्यातला. एक दोघं जण अपघाताने गेले, एक दोघं तिघं जण हार्ट अटॅकने गेलेत.
तर असं म्हणतात की जगामध्ये पूर्ण दहा टक्के लोक उमेदीच्या काळात डेथ झाली आणि मग त्याच्या फॅमिलीला बाबा नाही सर्व्हाइव्ह करता आलं किंवा त्यांना प्रॉपरली नाही मॅनेज करता आलं म्हणून गरिबी आली. आता किती खरं आहे किती खोटं आहे तुम्ही ठरवा. तुमच्या आजूबाजूला बघा, तुम्ही जर पाहिलं ना कोणीतरी काकाचा, मामाचा, दादाचा, बहिणीचा कोणाच तरी उमेदीच्या काळात त्याची डेथ झाली आहे, तो असतं तर चांगली परिस्थिती असते, तो नाही आहे म्हणून बरीचशी वाईट परिस्थिती आहे. मग नातेवाईकात जरी बघितलं ना आजूबाजूला तरी तुम्हाला खूप सारी लोकं सापडतील. कदाचित आत्ता ते रिमॅरेज वगैरे सगळ्या भानगडी आहेत, खूप साऱ्या गोष्टी आहेत, पण ते मला हेच म्हणायचं की जर तुम्ही तुमच्या पोरांसाठीचं नियोजन नाही केलं, तुमच्या फॅमिलीसाठी नियोजन, आई वडिलांचं हाल होतात, तर डेफिनेटली याचा विचार करणं गरजेचं आहे. दहा टक्के आहेत, बारा टक्के आहेत, पंधरा टक्के आहेत और पाच टक्के आहेत, किती का असं आपल्याला त्याच्यामध्ये जर जायचं नसेल तर टर्म इन्शुरन्स खूप गरजेचं आहे. डेथमुळे, कमवत्या व्यक्तीच्या डेथमुळे जर गरिबी तुम्हाला नसेल आणायची, आणि टर्म इन्शुरन्स किंवा लाईफ इन्शुरन्स फक्त कमवत्या व्यक्तीचा काढला पाहिजे, बाकी जे कमवत नाहीत त्यांचा लाईफ इन्शुरन्स काढणं म्हणजे सरळ सरळ मूर्खपणा आहे. आणि जी लोकं विकतायत ते फक्त स्वतःच्या स्वार्थापोटी विकतायत असं माझं वैयक्तिक मत आहे. बाकीचं तुमचं तुम्ही समजून घेऊ शकता. पुढे हा सर्वे म्हणतो मेडिकल इन्शुरन्स नसल्यामुळे जगामध्ये चाळीस टक्के लोक गरीब आहेत. आता हा फार ह्यूज आकडा आहे आणि विचार करायला लावण्याजोगा आकडा आहे. त्याच्यामध्ये ते म्हणतात की कोणी जरी काकाचा, मामाचा, दा दादाचा कोणीतरी मेजर दवाखाना केला, ते जर मेजर पैसे जर दवाखान्याला गेले नसते तर ते पैसे वाचले असते आणि त्यांची फॅमिली चांगल्या लेवलला असू शकली असती. पण मेडिकलला एवढा सगळा खर्च केल्यामुळं मी माझं स्वतःचं एक्झाम्पल जे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, माझी बायको आजारी पडली होती त्यावेळी साधारणपणे दोन तीन लाख रुपयाचं बिल आलं होतं. ते दोन तीन लाख रुपये जर मी दोन हजार सात साली पे केले नसते तर कदाचित त्या तीन लाखाचे मी आज साठ लाख रुपये केले असते, लाख एक कोटी रुपये केले असते, because me stock market करतो, खूप साऱ्या गोष्टी करतो. तर मी कदाचित मी असं म्हणतो की पन्नास साठ लाख रुपयांनी मी गरीब आहे because of the दवाखाना. इवन दोन हजार पाचच्या अगोदरचा पाच दहा हजाराचा दवाखाना सुद्धा मेजर दवाखान्यात जातो. जर ते पाच दहा हजार रुपये जर तुम्ही त्या दवाखान्यात घातले नसते तर आज तुमच्याकडे लाखो रुपये असू शकले असते, तुमची परिस्थिती चांगली असू शकली असते. मग इथं तर मी म्हणतो की आहे ना, खूप साऱ्या फॅमिलीजला आजूबाजूला बघण्याची पण गरज नाही. स्वतःच्या आयुष्यामध्ये जरा मागं वळून बघितलं ना, तुम्ही कोणाच तरी दवाखाना केलेला मेजर किंवा तुमच्या आईवडिलांनी मेजर दवाखाना कोणाच तरी केलेला आहे, त्याच्यासाठी खूप सारे पैसे घालवलेत आणि ते जर पैसे तुमच्याकडे आज असते तर तुम्ही चांगल्या लेवलला असता. मला भीती वाटते की हे चाळीस टक्केच म्हणतायत की बाबा मेडिकल नसल्यामुळे लोक गरीब आहेत. मला तर भीती वाटते भारतामध्ये हा आकडा पन्नास टक्क्याच्या वरती तर नाही ना. कारण ज्या लोकांशी मी बोलतो त्या प्रत्येकाने कुठेतरी स्वतःच्या फॅमिलीसाठी किंवा त्याच्या आईवडिलांनी ते कोणासाठी तरी मोठा दवाखान्याचा खर्च उचललेला आहे. मित्रांनो, मेडिक्लेम इन्शुरन्स त्या त्या लोकांचा तुम्ही काढला पाहिजे ज्यांची ज्यांची बिलं तुम्हाला भरावी लागू शकतात. मग तुमचे आई वडील असतील त्यांची बिलं तुम्हाला भरायला लागणार ना, तुमचा भाऊ असू शकतो, तुमची बहीण असू शकते, तुमची पोरं असू शकतात, कोणाकोणाची तुम्हाला बिलं भरावे लागू शकतात. कोण कोण लोक आहेत ज्यां जे जर आजारी पडले तर तुमच्या वेल्थला प्रॉब्लेम करू शकतात, तुमची गरिबी आणू शकतात. तर प्रत्येकाचा तुम्ही मेडिक्लेम इन्शुरन्स काढला पाहिजे. हा प्रीमियम हा तुम्हाला सेफ्टी देतो तुमच्या वेल्थची.
खूप महत्त्वाचं आहे. आता फॉर्टी पर्सेंट आहेत नाहीत त्याच्यावरती वाद घालण्यापेक्षा मला साधं सोपं कळतं की तुम्हाला जर मेडिक्लेम इन्शुरन्समुळे गरीब नाही व्हायचं ना, तर पहिलं तू काढून घेतलं पाहिजे. दुसरा विषय जो आहे, जनरल इन्शुरन्स नसल्यामुळे दोन टक्के लोक गरीब आहेत. म्हणजे काय की घराचा इन्शुरन्स नव्हता, आग लागली, चोरी झाली, गाडीचा इन्शुरन्स नव्हता, ठोकली, थर्ड पार्टी भरून द्यायला लागलं, व्हॉटएव्हर जे काय आहे ते, असे दोन टक्के लोक गरीब आहेत. म्हणजे हा जो सर्वे माझ्या ऐकण्यात आला होता तो असं म्हणतोय की जगातली जे शंभर लोक गरीब आहेत त्यातले बावन्न लोक गरीब आहेत, बावन्न टक्के लोक गरीब आहेत फक्त आणि फक्त जे ॲडिक्वेट इन्शुरन्स किंवा योग्य इन्शुरन्स नव्हता म्हणून. सो मे माईट बी हा पण आकडा कमी जास्त असू शकतो, पण टेंटेटिव्हली मला तर वाटतं की हा सर्वे पटतो, मला रुचतो की यार होऊ शकतं की असं असू शकेल, पन्नास टक्के लोक गरीब आहेत इन्शुरन्स नसल्यामुळे, होऊ शकतं चाळीस असतील, होऊ शकतं साठ असतील, पण मी म्हणतो ही रिस्क आपण घ्यायची का, कॅरी करायची आहे का? सो प्लीज, जर पन्नास टक्के लोक इन्शुरन्समुळे गरीब राहत आहेत किंवा गरीब होत आहेत तर त्याच्यामध्ये जायचं नसेल तर तात्काळ इन्शुरन्स काढणं ही गरज आहे. आज तुम्हाला काही नाही होणार, आज पै पै करून मन मारून तुम्ही पैसे वाचवणार, इन्व्हेस्टमेंट करणार आणि कधीतरी भविष्यात तुमची बायको, तुम्ही कोणीतरी आजारी पडणार आणि ते दवाखान्याची बिलं भरत राहणार आणि फार खतरनाक आहे. मी कुठे ग्राफिटीमध्ये वाचलं होतं, हॉस्पिटल काय आहे तर हॉस्पिटल आहे की जीवन आणि मृत्यूमधला टोल नाका आहे. तो टोल नाका जर भरला प्रॉपरली तर तुम्ही तो टोल म्हणजे मृत्यूचा जो टोल नाका आहे तो पास करून जरा बिना पेनचा पलीकडे पार करू शकाल, आणि नाही भरला तो टोल तो खूप त्रासदायक आहे. तर सरकारी हॉस्पिटलमध्ये चक्कर मारून येऊ शकता किंवा बऱ्याचशा ठिकाणी तुम्ही चक्कर लावून मारून येऊ शकता. ती दवाखान्यात जर चक्कर मारली तर लक्षात येतं की किती लोकांचे किती प्रॉब्लेम्स आहेत, कुठून कुठून पैसे आणतात, काय काय करतात. सो मला वाटतं ही जर वेळ तुम्हाला तुमच्यावरती येऊ द्यायची नसेल तर पहिला तुम्ही काय केलं पाहिजे, इन्शुरन्स काढला पाहिजे. That is very very important. मी हमेशा म्हणतो की जगामध्ये शंभर टक्के लोक गरीब काय, तर पहिलं कारण काय की लोक पैसे कमवतात आणि गार्बेज लायबिलिटीमध्ये कन्वर्ट करतात. ते दिसताना श्रीमंत दिसतात, असताना ते श्रीमंत असत नाहीत, ते कधीच ॲसेट बनवत नाहीत. Asset means something that pays you more than inflation. महागाई अधिक परतावा देणारी गोष्ट ते बनवत नाहीत. मग बघा, बावन्न टक्के लोक जर गरीब आहेत इन्शुरन्स नसल्यामुळे, तर शंभर टक्के गरिबीचं कारण काय? अठ्ठेचाळीस टक्के लोक का गरीब राहिले? मग माझा हा पण प्रश्न आहे. त्यांच्या घरात तर कोणी वारलंही नाही कमवत्या उमेदीच्या काळात, कोणी आजारी पडलं नाही किंवा जनरली काही गोष्टी घडल्या पण नाहीत, तरीसुद्धा का ही गरीब राहिले? तर मला असं वाटतं की त्यांनी पहिलं तर मनी मॅनेजमेंट नाही केलं प्रॉपरली, गार्बेज लायबिलिटीमध्ये पैसे घालवत बसले, असेट नाही बनवल्या, म्हणून अठ्ठेचाळीस टक्के लोक गरीब आहेत. आणि बावन्न टक्के लोक गरीब आहेत because त्यांच्याकडे मेडिक्लेम किंवा इन्शुरन्स नव्हता म्हणून बावन्न टक्के आणि गार्बेज लायबिलिटी किंवा फायनान्शियल जे प्रोडक्ट किंवा कन्सेप्ट आहेत ते क्लिअरच नव्हते, त्यामुळे त्यांनी ते गरीब राहिले. तर शंभर टक्के गरिबीचं एकच कारण आहे, ते म्हणजे नो financial literacy, आर्थिक साक्षरताच नाही आहे लोकांकडं. काही लोक इन्शुरन्स काढतात आणि त्यांनी सांगितलं दोन चार वर्षांनी येऊन म्हणतात की सर आम्ही मी मेडिक्लेमचा इन्शुरन्स भरतोय, पाच वर्ष झालं आणि माझ्या घरात कोणी आजारी पडलं नाही, माझं प्रीमियम वायाला गेला. मित्रांनो, वायाला गेलं चांगलं, तुम्ही आजारी पडलं नाही तुमच्या घरात तुम्ही किंवा तुमचं कोणी, हे चांगलं झालं का वाईट झालं? तर बऱ्याच लोकांना वाटतं की प्रीमियम बुडाला वाईट झालं. मित्रांनो, इन्शुरन्स कंपनी क्लेम देईल पण त्रास तो ना जास्त त्याला भोगावा लागतो. सो मित्रांनो, आजारी नाही पडणं इन्शुरन्सचा प्रीमियम भरून ही चांगली गोष्ट आहे. आणि मी तर अशी दुवा करतो की तुमच्या सगळ्यांचे पैसे टर्म इन्शुरन्स आहे, हेल्थ इन्शुरन्स आहे, जनरल इन्शुरन्स आहे, देवा बुडू दे, तुम्ही कधी आजारी नाही पडू, तुम्ही उमेदीच्या काळात तुमची डेथ नाही व्हावं आणि ते बुडलेले खूप चांगले आहेत. सो हे पैसे बुडण्यासाठी भरायचेत अशी अपेक्षा ठेवा. आणि जर ते क्लेमच करावे लागले, त्रास तर जास्त त्यालाच भोगावा लागेल. हे फक्त पैसे देतात, म्हणजे नुकसान कव्हर करतात, भावनिक नुकसान कोणी कव्हर करत नाही, किंवा जे काही शारीरिक नुकसान आहे किंवा जे काही त्रास आहे तो कोणी भोगायला येत नाही. सो आजारी नाही पडलात, मेला नाहीत आणि प्रीमियमचे पैसे बुडाले ही चांगली गोष्ट आहे असं लक्षात ठेवा. आणि कृपया हे इन्शुरन्स भरत राहा, आयुष्य सुरक्षित करत जा. धन्यवाद.